अहो लय भारी, लय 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 भारी.
टेलरवाले बसून तिकडे तिकडे या. तुमची माझ्या ओळख झाली हो, माहिती आहे का? सही काय शिवून घ्यायचं असेल तर बघ, ओळखीचे त्या
मी नाही, हे मिस्टर येत.
असू द्या, कोणी तर पाय खोडतंय ना, बस. हा झालं पाहिजे. तो कलर टीव्ही कोणाचा आहे? लय बारक्या भिंगाचा चष्मा घातला त्याला. हा जी, गाणं कुठलं आहे?
मुळीच नव्हतं रे काना.
हा, तुम्ही आलते का गौतमी आल्यावर?
नाही,
नाही, मग आज का आला?
तुमच्यासाठी, तुमच्यासाठी.
बाई चांगला विचार आहे, आली तर आली. हा गाणं म्हणायचंय ते तुम्हीच करायचंय.
आणि
हा
मला वाटलं आपण दोघांनी करायचं.
नाही करू की, काय अडचण नाही, थोडा वेळ करू. हा
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात,
आंबा पिकतो रस गळतो कोकणचा राजा. अहो गाणं कसं आहे ते फोर्स मध्ये, फोर्स मध्ये. मुळीच नव्हतं रे कान्हा मा
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले.
जेजुरीचा खंडेराय गोंधळाला यावं, तुळजापूरची तुळजा भवानी आई राम. जमलं ना, जमलं ना पका वहिनी, खरंच छान केलं. ए यांना डायरेक्ट फायनल मध्ये घ्या. हा या माऊली या. हा बोला.
मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या,
ते काना म्हणले. अच्छा तुमच्याकडे नाव बदलून आहे का? हा हा.
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले वनात.
ह्याने आपला किचन वाटा पुसला एवढा, संपला विषय. हा हा
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले वनात.
वा वा वा. काय नाही, त्यांनी खाल्लं टेम्पो ढकलला, वरनं पुढे ढकलला, बस. पण छान केलं. हा छोट्या वहिनी या. अरे वा, जमल का तुम्हाला? अरे इकडे चला, दिसत नाही रे. हा हा माईक माझ्याकडे देवा. हा देवा. हा
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात.
पाऊले चालती पंढरीची वाट,
मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना.
ते ते वाजवतंय काय ते ऐकून म्हणा की. हा या हा हा ऐका ना बघा.
ऐकायलाच येईना.
या हो माऊली, चला माग. हा बोला बोला.
मुळीच नव्हतं रे काना,
केसावर भांडी तसलं नाही बाया, मग कसलं?
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले.
कांद्याने भोगरा घेऊ या की रे, मला जत्रा येऊ या की. जमलं जमलं. सई तू यांच्यापेक्षा अ तुमचं लग्न झालं. सई तुझं लग्न झालंय का? खरेदी करायचं त्यांच्यापेक्षा उंच आहे की तू. हा
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे काना,
चपात्या बनवायच्या ते लग्न
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वना.
नका, खेडेगाव आहे, जास्त नको ताणायला. या माऊली. हा आपल्या इकडे जरा इकडं पडतं थोडं नवीन आहे, पहिल्यांदाच आपण इथं लय खाली आलो, व- म्हणजे त्याच्यावर आलो इकडं खाली पाहिजे. हॉटेल बी नाही, दहाव्यावर हे आहे, जेवण नाही, दुपारची पंजेची. इकडे गेलो मग पुन्हा आम्ही इथून पुन्हा आष्टीला लॉज बुक केलं. या इकडं. हा
नुसतं म्हटलं तरी चालेल.
नका, आमची आई म्हणली असं नका ऐका जाऊ. आताच मिस कॉल पडला, पक्की आलता का नाही मिस कॉल? हा फोन नाही, मिस कॉल आलाय.
मुळीच नव्हतं रे काना
हे काय बासरी आहे का? बरं हा
माझ्या मनात, तुझ्यासाठी तुझ्यासाठी तुझ्यासाठी.
बोला.
मुळीच नव्हतं रे काना, काना काना काना,
बाजोले
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले मनात.
जमलं जमलं जमलं. ते हरी हरी राम कृष्ण विठ्ठल. भजनी मंडळात आहे का की तुम्ही? हा, माळ करतो दिसताय की.
मुळीच नव्हतं रे
पहिले तुम्ही दवाखान्यात जाऊन येता का?
काय झालं?
काय ना, मला एक पोरगी झाली आहे, पण ते तुमचा आवाज बरा नाही हो.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले.
आता काय करतो वहिनी, तुमचं एकदा ऐकू आणि गाणंच मीच म्हणतो. काय म्हणलात?
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले.
काय नाही, त्यांनी दसरा दसरा काढलाय, वाकड धुवायला घेतली होती. या माऊली बोला.
उषा भारत केरुळकर.
अख्ख्या पंचवीस जणींना कोणी नाव नाही सांगितलं, तुम्ही काय सांगितलं का? आधार कार्ड छापायचं का?
पहिल्यांदाच आले ना, नवीन आहे.
तुम्ही नवीन आहेत का? हा, मी तर आजच आलोय, मी तर लय नवीन आहे.
ह्या रांगेमध्ये नव्हते, मागे बसले होते.
हो का बाप्पा? पुढं
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, तुझ्यासाठी तुझ्यासाठी
धमकी नाही द्यायची आपल्याला. अच्छा अच्छा अच्छा, घरपट्टी, लाईट बिल, नळपट्टी भरून टाका. हा,
तुझ्यासाठी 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 आले मनात.
सोळा सोळा वर्षाच्या करिअर मधला पहिला डान्स बघितला बघ असा. अब तेरा क्या होगा कालिया. हा, कुछ तो कहो, चुप ना रहो.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात.
बर पुढं बस. बर मी गाणं म्हणतो. ओके. माझ्या मना तुझ्यासाठी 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 आले मना, तुझ्यासाठी आले मना, खरंच काना तुझ्यासाठी आले. या सगळ्यांनी एक साडी देऊन टाका. सगळ्यांनी छान प्रयत्न केला, त्याबद्दल मी अश्विनताईंना विनंती करतो. फक्त यांना देऊ नका, ह्यांना ऑलरेडी दिले. थोडे आमच्याकडे बी तार ताना ताना आहे हो. मला तेवढ्या तीन तास काढायचे, नाही तर तुम्हाला डबल दिले लोक म्हणतील तुमची माझी ओळख आहे. नको. तो.